टेरेसवरून पडून तरुणीचा मृत्यू, महाडमधील दुर्दैवी घटना. महाडमधील एका चार मजली इमारतीच्या टेरेसवरून एक वीस वर्षाची तरुणी खाली पडून तिचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना महाडमधील काकरतळे येथे आज सायंकाळी पाच पावणे पाच वाजण्याच्या सुमारास घडली. मिळालेल्या माहितीनुसार रिया किशोर चौधरी वय वर्ष वीस असे या मृत तरुणीचे नाव असून ती राहत असलेल्या समर्थ रामदास सहकारी गृहनिर्माण सोसायटी या चार मजली इमारतीच्या टेरेसवर गेले होती. त्या टेरेसच्या डकमधून ती खाली पडली. तिला तातडीने महाड ग्रामीण रुग्णालयात नेले असता ती मृत झाल्याचे डॉक्टरांनी घोषित केले. ही दुर्दैवी घटना घडल्यानंतर रिया हिच्या आईने हंबरडा फोडून आक्रोश करत होती. हे दृश्य तेथे उपस्थित असणाऱ्या नागरिकांचे हृदय पिळवटून टाकणारे होते.